नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडक्या जपा आणि ह्या जाड्या जाड्या जोरदार मासे सुटी करता असा वाटता की गापती नसता बघा, बाजारात बसलेली आणि ती सुटी करता तसा दिसता. जाड्याच्या पुढ्यात बघा 2-3 प्रकार आहेत माशाचे. आज जाड्याची मजा, आज रविवार आहे ना, त्यामुळे आडियो तेडियो हात मारूचो प्लॅन हा त्याचो, म्हणून आधीच आपणच बसला सुटी करू. तर थांबा मी तुमका दाखवतोय मासे. यत बांगडे आणि या करली, अजून एक प्रकार हा तो भुतुदा. तर ज्यांका कोणाक जेवक येवचा तेंच्यांनी बिंदास या आमच्याकडे जेवक. आता बऱ्याच जणांका आमचा घर माहीत झालेला असताला, ज्यांका नाही माहिती त्यांच्यानी शोधीत शोधीत या, विचारीत या, धडपडत या, कशी पण या, पण या. सांगतोय तुमका या या म्हणान, नाहीतर मागीर सांगशात जपान आमका सांगकच ना, जपान एकट्यानच मासे खाले म्हणान तुमका आधीच सांगलं या या म्हणान. उद्या इलं तरी चालता, जी कोण सोमवारची खातत तेंका मी फ्रिजात ठेवतय, म्हणजे मासे फ्रिजात ठेवतले, तुमका ठेवचंय नाही, बिया नकात. तर चला तर आता माका लय कामां होत, मासे खावचे हत, हाडियो तिडियो हात मारूचा. चला आता बाय बाय.